latur येथील राजर्षी शाहू महाविद्यालयामध्ये दरवर्षी अकरावीच्या प्रवेशासाठी, विशेषतः अकरावी विज्ञान वर्गाच्या प्रवेशासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून प्रवेशासाठी विद्यार्थी पालक प्रयत्न करतात, इथं नोंदणी करतात आणि त्यांचं एक आयुष्यातलं एक फार महत्त्वाचं स्वप्न असतं की शाहू महाविद्यालयामध्ये आपल्याला अकरावी विज्ञानला प्रवेश मिळाला पाहिजे. परंतु 5% फक्त मॅनेजमेंटला अधिकार असतो, व्यवस्थापनाचा कोटा 5% असतो प्रवेश क्षमतेच्या, आणि या 5%साठी शिफारशी प्रचंड प्रमाणे येतात, प्रचंड प्रमाणात येतात की स्थानिक अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत, नंतर आमच्या कॉलेजचे प्राध्यापक आहेत, कर्मचारी आहेत, त्यांचे पाल्य असतात, तसेच संपूर्ण महाराष्ट्रातून लोकप्रतिनिधी आहेत, महत्त्वाचे मंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, हे सर्वांचे शिफारसपत्र किंवा फोन सारखे येत राहतात. त्याच्यामुळे आम्ही सर्वांचं समाधान करू शकत नाही आणि त्यामुळे नाराजी येते, अकारण गैरसमज निर्माण होतो आणि ती एक संस्थेच्या दृष्टिकोनातून ही चांगली बाब नाही आहे. संस्था सर्वांचं समाधान करू शकत नाही. यासाठी यावर्षी आमच्या संस्थेच्या कार्यकारी मंडळाने एकमताने निर्णय घेतला की मॅनेजमेंटचा 5% प्रवेश देण्याचा अधिकार हा रद्द करायचा आणि 100% प्रवेश हे केवळ गुणवत्तेवर आणि शासनाच्या धोरणानुसारच करण्याचा निर्णय घेतलेला आहे.